चालू करा.
डायरेक्ट माहिती सांगू का?
हं, हं, सांगा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण इथे सिंजंटाच्या प्रात्यक्षिक पिकावरती उभे आहोत. इथे आपण बाहू नावाची आपली जी व्हरायटी आहे टोमॅटोची, त्याची लागवड केलेली आहे. आज हा जो प्लॉट आहे तो नव्वद दिवसांपेक्षा जास्त झालेला आहे. ही जी बाहू नावाची व्हरायटी आहे तुम्हाला पासष्ट ते सत्तर दिवसाला तोडायला निघते. याची टिकवण क्षमता अतिशय चांगली आहे. दूरच्या प्रवासासाठी जे मार्केट जे असतं त्याच्यासाठी याची टिकवण क्षमता चांगली आहे. एक समान गोलाकार आकाराची याची समफळं येतात. उत्पन्नसुद्धा चांगलं आहे. जर तुम्ही बघू शकता तिथे खालपासून इथे फुटवे वगैरे जे आहेत ते चांगल्या प्रकारे लागलेले आहेत. आता साहो आणि बाहोमधला फरक सांगते तुम्हाला. साहो ही आपलीच व्हरायटी आहे आणि बाहोसुद्धा आपलीच व्हरायटी आहे. दोघंसुद्धा गोलाकार आकाराचीच फळं आहेत. दोघांमध्ये फरक असा की ज्या शेतकरी बांधवांच्या मार्केटला ज्यांच्या व्यापारी वर्गाची मागणी ही छोट्या गोलाकार टोमॅटोची आहे, मध्यमवर्गीय टोमॅटोची आहे, त्यांनी साहो करावं. ज्यांच्या मार्केटची जी डिमांड आहे, व्यापाऱ्यांची जी मागणी आहे जर मोठ्या गोलाकार टोमॅटोची असेल त्यांनी बाहो करायचं. फक्त काळजी घ्यायची असं की साहो जे आहे, साहो आपल्याला एकरी पाच ते साडेपाच हजारच रोपं आपल्याला बसवायची आहे आणि बाहो जे आहे आपल्याला साडेसहा सात हजार ते आठ हजार याची आपल्याला रोपांची लागवड ही करायची आहे. याचा मागचं कारण असं की दोघांमधलं जे निर्धारित वजन आहे किंवा फळाचा आकार आहे तो आपल्या अपेक्षेप्रमाणे आपल्याला मिळतो. धन्यवाद.
ठीक.